कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, तो शिवसेनेकडेच राहावा अशी मागणी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याची माहिती शिवसेना नेते आमदार रवींद्र फाटक यांनी मालवण इथं पत्रकार परिषदेत दिली.
हा जो अहवाल पूर्ण पक्षाचा आम्ही रविवारपर्यंत मुख्यमंत्र्यांकडे सादर करू. त्याच्या माध्यमातून आता जागा वाटपचा कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामध्ये कुठल्या सीट घ्यायच्या, काय घ्यायच्या, त्या माध्यमातून त्याला तर जे आमचे जुने पदाधिकारी आहेत, जुने म्हणजे काय आपल्या संघटनेचेच आहेत असं काही नाही आहे, पण काही लोक ज्या माध्यमातून काम होत नसेल त्यांना आपण चांगल्या पदाधिकाऱ्यांना संधी दिली जाईल. मुख्यमंत्र्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणून ती पण माहिती आहे, ती पण लवकरात लवकर आता आम्ही ती यादी सादर करणार तिकडे, तर ती पण मंजूर करून दहा तारीखपर्यंत ते पण डिक्लेरेशन करायचा आमचा प्रयत्न चालू आहे. कारण येत्या विधानसभेमध्ये की जिल्हा परिषदमध्ये, नगरपालिकेमध्ये कुठे त्या माध्यमातून आपला पक्ष पुढे असावा किंवा मुख्यमंत्री जर महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं काम करतायत, आता ज्या योजना मुख्यमंत्र्यांनी सरकारने आणल्या आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आपले कार्यकर्ते लोकांपर्यंत पोचावे, हेच आमचं पक्षाचं धोरण. आम्हाला ही शिवसेनेची सीट आहे, तिथे शिवसेनेचा उमेदवार आहे, आमदार आहे, म्हणून ही सीट आमच्याकडे राहील असं आमचं म्हणणं आहे, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं. ती मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे ह्या लोकांनी सर्वांनी केलेली आहे. ती मागणी त्याचा आढावा करण्यासाठी आम्ही सर्व इथे आलेलो आहे आणि त्याची माहिती घेऊन आम्ही सर्व मुख्यमंत्र्यांकडे सादर. मनसेचे कार्यकर्ते तालुका प्रमुख प्रीतम गावडे यांच्या सोबत पन्नास ते सत्तर कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. हां, नजीकच्या काळात शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून सगळे लोक प्रवेश करतीलच. आता थोडा थोडा हळूहळू दिसेल, तुम्हाला माहिती दिली. आता याच्यानंतर आम्ही आता कुडाळकडे चाललो आहे. कुडाळकडे पण आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आहे. त्या माध्यमातून जिल्हा परिषद उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शन असतील, पंचायत समिती असतील, कुडाळ नगर परिषद असेल, मालवण नगर परिषद असेल, याच्यावर पण आपला अभ्यास चालू आहे. त्या माध्यमातून संघटना वाढवण्यावरती आम्ही जास्त भर देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पर्यटनासाठी अग्रसर असतात. त्यांनीच या जिल्ह्यामध्ये जेव्हा भराडी देवीच्या दर्शनाला आले होते तेव्हा सन्माननीय भराडी देवीच्या दर्शनाच्या पर्यटनासाठी मदत घोषणा केली आहे. देवगडमध्ये कुणकेश्वरसाठी घोषणा केली. मागं धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी कसबादेवी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, त्या मंदिरासाठी पण साहेबांनी तिथे पण मोठी घोषणा केलेली आहे आणि निधी पण दिलेला आहे. पर्यटनामध्ये जे ज्या गोष्टी असतील, देवगड असेल, मालवण असेल, वेंगुर्ला असेल, याच्या माध्यमातून तिथले लोकप्रतिनिधी इथले सगळे जी मागणी आहे त्याच्या पाठी अग्रसर पुढाकार सी एम साहेब घेत आहेत. मी सर्व आपलं मनापासून, तुमचं पत्रकारांचं मनापासून मी आभार मानतो. तुम्ही आलाय सगळे. आमच्याच आढावा बैठक होती शिवसेनेची. आता आम्हाला तीन निरीक्षक इथे दिलेले आहेत, राजू फाटक, दीपक कोतकर, बाळा चिंदरकर इथे म्हणून तिघांना दिलेलं आहे. मी तर हाय संपर्क प्रमुख म्हणून. आता आम्ही खास करून ही विधानसभा आपल्याला शिवसेना लढेल असा प्रयत्न चालू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आम्ही इथे सर्वे करण्यासाठी आलेलो आहे. सर्वेच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना भेटलो आहे आणि प्रत्येक तालुक्यावाईज आता हे दोन तीन दिवस इथे या विधानसभेमध्ये काम करत आहेत. जिल्हा परिषदेवर काय आपली परिस्थिती आहे या माध्यमातून ती माहिती घेतलेली आहे आणि ती आम्ही रविवारपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांकडे सादर करू. आणि त्याच्या माध्यमातून जेव्हा आता सीट वाटप होत आहे तर महायुतीमध्ये ही सीट आपल्या पक्षाला मिळावी असं सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ही सीट आम्हाला संधी मिळावी पक्षाला आणि ती मिळण्यासाठी साहेबांनी आम्हाला नियुक्ती केलेली आहे की आपली खालची परिस्थिती काय आहे त्या परिस्थितीच्या माध्यमातून ही सीट मिळाल्यानंतर आपल्याला महायुतीमध्ये ती काढायची आहे, त्या माध्यमातून आपली तयारी चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.